आज आपण summerspecialमध्ये कैरीचा टोक्कू कसा बनवायचा ही रेसिपी मी इथे दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतले आहे. आता याच्यामध्ये मी दोन लाल मिरच्या टाकल्या आहेत. मी फक्त एक कैरी वापरत आहे, त्यामुळे मी दोनच मिरच्या घेतल्या आहे. जर तुम्ही कैरी जास्त वापरत असाल आणि तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर मिरच्या तुम्ही जास्त घेऊ शकता. इथे थोडंसं कुरकुरीत होईपर्यंत मी मिरची तळून घेतलेली आहे. आता मी एका दुसऱ्या भांड्यात ते काढून घेते. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं मेथीचे दाणे टाकणार आहे. एक सात ते आठ मेथीचे दाणे टाकूयात. मेथी जास्त भाजून घ्यायची नाही, म्हणजे आपण रायत्याला कसा काळा करतो तसा अजिबात करायचं नाही आहे. फक्त गोल्डन ब्राऊन जर झाला ना तर पटकन काढून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये कैरी स्वच्छ धुवून त्याची साल काढून अशी खिसून घेतले होते, जसा मुरंबाला वगैरे वापरतो तसा. हे आता मी थोडंसं भाजून घेणार आहे. कैरी अजिबात धुवायची नाही, म्हणजे कैरी धुवून घ्या पण हे खिसल्यानंतर त्याचं अजिबात पाणी काढायचं नाही, कारण मग त्याचा आंबटपणा निघून झाला तर हा ही चटणी जी मी बनवणार आहे ती अजिबात चांगली होत नाही. सो इथे आपण फक्त गरम करणार आहे, म्हणजे तो ज एक्स्ट्रा जो पाणी असेल ना तो निघून जाईल. आणि कैरी आपण काही वेळा डाळ आंबा वगैरे करतो तेव्हा धुवून घेतो, तसं नका करू. आता मी इथे पाव वाटी गूळ घातली आहे. एक वाटी कैरी किस असेल तर पाव वाटी तुम्ही किंवा अर्धी वाटी गूळ घ्या, जसा तुमचा कैरी आंबट असेल तसा. आता गूळ गूळ सगळा विरघळेपर्यंत थोडं मी गरम होऊ देते. आता इथे मी एक सात ते आठ लसूण पाकळ्या आणि जे मगाशी फ्राय केले होते त्या मिरच्या आणि मेथीचे दाणे कुटून घेणार आहे. असं हातानेच कुटून घ्या, म्हणजे तो त्याचा टेक्स्चर चांगला होईल. जर मिक्सरला केलं तर तो खूप बारीक होईल, त्यामुळे शक्यतो असंच करा. इथे आपलं सारण थोडं थोडं घट्ट होत आहे, हे बघा. आता याच्यामध्ये जो मी मिरचीचा जो ठेचा आता बनवला होता ना तो याच्यामध्ये घालते. एकत्र आपण मिक्स करून घेऊयात. हे सारण आपल्याला थोडंसं अजून घट्ट होऊ द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून तो दोन ते तीन महिने आपण ठेवू शकतो. हे बघा, आता वरून मी थोडंसं मीठ टाकले. हे बघा, असं चमच्यातून घट्ट बसला ना तर झाले असं समजा. आता दुसरीकडे मी थोडंसं तेल घेते पातेल्यामध्ये, त्याच्यामध्ये मी फोडणी तयार करून घेणार आहे. तर फोडणीसाठी मी थोडंसं जिरे टाकले आहेत आणि मोहरी आणि कढीपत्ता टाकला आहे.
आता ही फोडणी आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि अजून एक दोन ते तीन मिनटं आपल्याला हे शिजवून घेऊयात. म्हणजे अजून थोडंसं सारण आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे थोडंसं खाऊन बघा, जर तुम्हाला अजून गोड किंवा तिखट हवं असेल तर एक्स्ट्रा तुम्ही ॲड करू शकता. या पदार्थामध्ये बघा, लक्ष दिलं तर तुम्हाला समजेल की आंबट, गोड, तिखट आणि कडू असे सगळे पदार्थ याच्यामध्ये पडले आहेत. इथे आपलं हा पहा, आपला कैरीचा टोक्कू तयार आहे. तुम्ही चपाती, भात किंवा पराठ्याबरोबर खाऊ शकता. Thank you.